बारावी बोर्डाच्या निकालाच्या पद्धतीत बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि याबाबत शिक्षण मंत्रालयाला एक अहवाल सादर करण्यात आला नववी ते बारावी अशा चारही वर्गातील गुणांचा विचार केला जाणार आहे विद्यार्थ्यांच्या रचनात्मक मूल्यांकनावर देखील भर दिला जाणार आहे पाहूया या रिपोर्टमध्ये बारावीच्या निकालात आता नववीचे मार्क्स नववी ते बारावीचे मार्क्स एकत्र होणार सर्व बोर्डांच्या मूल्यमापनात समानता दहावी आणि बारावीच्या निकालाच्या प्रक्रियेवर आणि परीक्षा पद्धतीवर तज्ज्ञांचे अनेक मतमतांतर आहेत आता बारावी बोर्डाच्या निकालाच्या पद्धतीत बदल करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत एन सी ए आर टीच्या फरक युनिटने शिक्षण मंत्रालयाला अहवाल सादर केला आहे यामध्ये सर्व शालेय बोर्डाच्या परीक्षांमध्ये मूल्यमापन प्रक्रिया एक समान करण्यासाठी उपाय योजना सुचवण्यात आलेल्या आहेत सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना टेन्शन असतं ते दहावी आणि बारावीच्या परीक्षेचं मात्र आता नववीपासूनच पालक आणि विद्यार्थ्यांना परीक्षा गांभीर्यानं घ्याव्या लागतील कारण तुमच्या बारावीच्या बोर्डाच्या निकालावरच नववीच्या निकालाचं परिणाम होण्याची शक्यता आहे कारण एन सी टीच्या परख युनिटने शिक्षण मंत्रालयाला तसा अहवाल सादर केला आहे त्यासाठी प्रत्येक परीक्षेला विशिष्ट वेटेज देण्यात येणार आहे नेमका काय आहे हा फॉर्म्युला तेही पाहूयात नववीच्या परीक्षेला पंधरा टक्के इतकं वेटेज असेल दहावीला वीस टक्के अकरावीला पंचवीस टक्के तर बारावीला सर्वात जास्त अर्थातच चाळीस टक्के वेटेज असणार आहे परख म्हणजेच म्हणजे मूल्यांकनावर असणार आहे त्यामध्ये सत्र परीक्षा परीक्षा रिपोर्ट कार्ड गट चर्चा प्रकल्प आदी सर्व घटकांचा विचार होणार आहे बोर्डाने नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्कच्या अनुषंगाने क्रेडिट ट्रान्सफरची प्रणाली विकसित करावी अशी सूचना आता परखने केली आहे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा अहवाल सर्व शाळा मंडळांना त्यांच्या अभिप्रायासाठी पाठवण्यात आलेला आहे गेल्या आठवड्यात हरियाणा महाराष्ट्र मध्य प्रदेश राजस्थान उत्तराखंड उत्तर प्रदेश आणि बिहारच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चेची पहिली फेरी झाली आहे या बैठकीत राज्यांनी वर्गवार कामगिरीचा समावेश करण्यासाठी वेगळ्या दृष्टिकोनासाठी युक्तिवाद केल्याचं सांगितलं जातं या मंथनातून गुणवत्तापूर्ण निकाल पद्धती तयार व्हावी अशी अपेक्षा व्यक्त होते आहे ब्युरो रिपोर्ट साम टी न्यूज